सर्वांना नमस्कार, मी मंजुषा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करते. आजचा आपला विषय आहे Mahatma Phule Jan Aarogya Yojana. या योजनेचे लाभार्थी नक्की कोण आहेत, या योजनेत कोणत्या आजारांचा समावेश होतो, या योजनेची फॉर्म कसा भरायचा आहे, याबाबतची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. राज्यातील सर्व शिधापत्रिका धारकांना उत्तम वैद्यकीय सेवा मोफत उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना MJPJAY सुरू केली. या आरोग्य सेवा योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट समाजातील वंचित आणि असुरक्षित घटकांना मोफत वैद्यकीय सेवा सुविधा उपलब्ध करून देणे हा आहे. Mahatma Phule Jan Aarogya Yojana MJPJAY म्हणजे नक्की काय? कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांना दर्जेदार वैद्यकीय सेवा देण्याच्या उद्देशाने MJPJY ही योजना महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केली. ही योजना मोफत वैद्यकीय सुविधा पुरविते. शिधापत्रिका धारकाच्या कुटुंबाला प्रतिवर्ष 1.5 लाख विमा रक्कम असेल आणि 1.5 लाखाचे वार्षिक कव्हरेज संपूर्ण कुटुंबाला या योजनेमध्ये मिळणार आहे. संपूर्ण कुटुंबाला कॅशलेस हॉस्पिटलायझेशन या योजनेद्वारे मिळणार आहे. कुटुंबातील एक व्यक्ती किंवा कुटुंबातील सर्व व्यक्ती मिळून 1.5 लाख पर्यंत असा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा उद्देश महाराष्ट्रातील समाजातील आर्थिकदृष्ट्या वंचित घटकांना दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध करून देणे हा आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांच्या तीन विस्तृत श्रेणी कव्हरेजसाठी प्राप्त आहेत. प्रथम श्रेणी. प्रथम श्रेणीमध्ये कोणाचा समावेश होतो? तर महाराष्ट्र शासनाच्या नागरी पुरवठा विभागाने जारी केलेल्या केशरी रेशन कार्ड, पिवळे रेशन कार्ड, अंत्योदय योजना कार्ड, अन्नपूर्णा कार्ड असे कार्ड असलेल्या, म्हणजेच वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयापर्यंत असणाऱ्या कुटुंबांसाठी. द्वितीय श्रेणी. द्वितीय श्रेणीमध्ये महाराष्ट्रातील 14 कृषी संकटग्रस्त जिल्ह्यातील शेतकरी व कृषी कामगारांचा समावेश आहे. औरंगाबाद, जालना, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, उस्मानाबाद, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ आणि वर्धा हे विशिष्ट जिल्हे आहेत. या जिल्ह्यातील पांढरी शिधापत्रिका असलेले देखील लाभार्थी शेतकरी कुटुंबे याचा फायदा घेऊ शकतात. श्रेणी 3 म्हणजे श्रेणी क विविध लाभार्थ्यांना एकत्रित आणते. यात सरकारी अनाथाश्रमातील मुले, सरकारी आश्रमशाळेत शिकणारे विद्यार्थी, सरकारी महिला आश्रमात आश्रय घेतलेल्या महिला कैदी, सरकारी नर्सिंग होम मध्ये राहणारे ज्येष्ठ नागरिक, पत्रकार आणि त्यांची कुटुंबे, बांधकाम कामगार आणि त्यांची कुटुंबे ज्यांची कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणी केली आहे, असे सर्व लोक समाविष्ट होतात.
महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत काय समाविष्ट आहे? तर महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या कव्हरेजमध्ये 30 विशेष श्रेणींमध्ये सुमारे 971 उपचार किंवा शस्त्रक्रिया आणि 121 फॉलोअप पॅकेजेसचा समावेश आहे. ऑर्थोपेडिक शस्त्रक्रिया, सामान्य शस्त्रक्रिया, ENT शस्त्रक्रिया, स्त्रीरोग आणि प्रसूती शस्त्रक्रिया, हृदयरोग, हृदयरोग शस्त्रक्रिया, नेत्ररोग शस्त्रक्रिया, बालरोग शस्त्रक्रिया, रेडिएशन, प्लास्टिक सर्जरी इत्यादी समाविष्ट आहे. सरकारने 132 प्रक्रिया <clears throat> reserve केल्या आहेत आणि त्या वैद्यकीय महाविद्यालयांद्वारे, सरकारी रुग्णालयांद्वारे या प्रक्रिया पार पाडल्या जाणार आहेत. महाराष्ट्र राज्यातील MJPJAY म्हणजे महात्मा फुले जन आरोग्य योजनेसाठी आवश्यक नोंदणी प्रक्रिया सरकारी रुग्णालयात केली जाते आणि त्यासाठी आवश्यक कागदपत्र म्हणजे ओळखीच्या हेतूसाठी रेशनिंग कार्ड, केशरी, पिवळे किंवा पांढरे, PAN card, driving licence, Aadhaar card, मतदार ओळखपत्र, अपंग प्रमाणपत्र, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक, शाळा, कॉलेज ID, स्वातंत्र्य सैनिक ओळखपत्र, ज्येष्ठ नागरिक कार्ड, केंद्र किंवा राज्य सरकारने जारी केलेले ज्येष्ठ नागरिक कार्ड, संरक्षण माजी सेवा कार्ड आणि नवजात बालकासाठी मुलाचा फोटो पांढऱ्या, केशरी किंवा पिवळ्या रेशन कार्डासह सबमिट करा आणि अर्भकाचे जन्म प्रमाणपत्र यासाठी लागेल. तर आता ही सर्व कागदपत्रे गोळा केल्यानंतर तुम्हाला ही सगळे कागदपत्रे भरून ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. आता हा ऑनलाईन अर्ज कसा भरायचा? अर्ज करण्यासाठी किंवा महात्मा ज्योतिबा जन आरोग्य योजना कार्ड मिळवण्यासाठी तुम्हाला जवळच्या सामान्य, महिला, जिल्हा किंवा नेटवर्क हॉस्पिटलशी संपर्क साधावा लागेल. आरोग्य मित्र जो योजनेचा प्रतिनिधी आहे तो तुमच्यासाठी हेल्थ कार्ड मिळवण्याची सोय करेल. सरकारी रुग्णालयातील हा प्रतिनिधी तुमचे ऑनलाईन अर्ज भरेल, कागदपत्र जमा करून घेईल. प्राथमिक निदान सुरू करण्यासाठी तुम्हाला नेटवर्क हॉस्पिटलमध्ये एक रेफरल कार्ड दिले जाईल. तुम्ही नेटवर्क हॉस्पिटलद्वारे आयोजित आरोग्य शिबिरांना देखील उपस्थित राहू शकता आणि हेल्थ कार्ड मिळवू शकता. या योजनेमध्ये कुठलेही शस्त्रक्रिया करण्यासाठी किंवा कुठलेही उपचार करून घेण्यासाठी त्या पूर्वमंजुरी घेणे आवश्यक आहे आणि पूर्वमंजुरीसाठी तुम्हाला डॉक्टरांशी सल्लामसलत करणे गरजेचे आहे. त्यासाठी जवळच्या नेटवर्क हॉस्पिटलमध्ये जाऊन या अर्जाची चौकशी करून आरोग्य मित्राशी संपर्क करा. आरोग्य मित्राला ही सर्व कागदपत्रे दिल्यानंतर आरोग्य मित्र तुमच्या कागदपत्रे ऑनलाईन सिस्टमद्वारे पुढे पाठवील. कागदपत्रांची छाननी होईल आणि कागदपत्रांची छाननी झाल्यानंतर 12 दिवसात तुमच्या अर्जाला पूर्वमंजुरी येईल. पूर्वमंजुरी आल्यानंतर तुम्ही पेशंटला ॲडमिट करू शकता. या योजनेसंदर्भात कोणतीही शंका असेल तर 1800 1800 233 2200 या टोल फ्री नंबरवर तुम्ही संपर्क साधून तुमची शंका विचारू शकता. मोठ्या आजारांसाठी आणि शस्त्रक्रियांसाठी सरकारी रुग्णालयात आणि खाजगी रुग्णालयांमध्ये देखील ही योजना सरकारद्वारे कार्यान्वित करण्यात आलेली आहे. तरी महाराष्ट्र शासनाद्वारे कार्यान्वित केलेल्या या योजनेचा फायदा नक्की घ्या. या योजनेचा आपल्या कुटुंबासाठी नक्कीच खूप फायदा होणार आहे. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.